रोहित पवारांनी माझ्यावर हल्ला घडवून आणला, गोपीचंद पडळकर यांचा आरोप. दोन हजार एकवीसच्या घटनेचा दिला दाखला, पुरावा म्हणून माणूस उभा केला. आमदार रोहित पवार यांनीच माझ्यावर हल्ला घडवून आणला होता असं म्हणत आज भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी रोहित पवारांवर गंभीर आरोप केले आहेत. दोन हजार एकवीसमध्ये सोलापुरात माझ्या गाडीवर जो हल्ला झाला तो रोहित पवार यांनी घडवून आणला होता आणि या घटनेचा फेरतपास करून त्यात रोहित पवार यांना आरोपी करायला हवं असंही पडळकर यांनी म्हटलं आहे. आणि यावेळी गोपीचंद पडळकर यांनी माध्यमांच्या समोर एका व्यक्तीला आणलं, त्याच्या छातीवर शरद पवार यांचं चित्र गोंदलेलं आहे आणि या माणसाची ओळख करून देताना पडळकर म्हणाले की हे शरद पवार यांचे चाहते महादेव देवकाते आहेत. ते मला एक वर्ष आधी पिंपरी चिंचवडमध्ये भेटले होते, तेव्हा त्यांच्याशी माझी ओळख नव्हती. त्यावेळी त्यांनी मला येऊन सांगितले की तुमच्या जीवाला धोका आहे, रोहित पवार आणि सुप्रिया सुळे हे तुमच्या विरोधात कट रचत आहेत, धनगर समाजाला पुढे करण्याचा यांचा प्लान आहे, म्हणजे लोकांना वाटेल की गोपीचंद पडळकरला धनगर समाजाचा विरोध आहे आणि त्यामुळे महादेव देवकाते यांचा जबाब घेऊन रोहित पवार यांनी माझ्या हल्ला प्रकरणात आरोपी करावं अशी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलेलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचं मी विशेष अभिनंदन करेन, कौतुक करेन. पहिल्यांदा पवारांच्या बाबतीमध्ये रेकॉर्डवरती पवारांचा तो गुणच आहे जातीयवाद, भ्रष्टाचार आणि गुंडगिरी, पण तो रेकॉर्डवरती कधी आला नव्हता. आणि काल पहिल्यांदा जे सातारचं प्रकरण आहे, एक सामान्य कुटुंबातला रेशन दुकानदाराचा पोरगा मान खटावमधला प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढून चार वेळा त्या मतदारसंघाचा आमदार होतो. पवारांचा तो बालेकिल्ला होता सातारा जिल्हा, तो बालेकिल्ला उद्ध्वस्त करतो. तर त्यांना डॅमेज करण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येतंय का? हातामध्ये काही सापडत नाहीत. तर दोन हजार सोळाला जी केस दाखल झाली होती आणि ज्याच्यावरती दोन हजार एकोणीसला मेहरबान कोर्टाने निकाल दिलेला आहे निर्दोष, ती केस पुन्हा उकरून माननीय मंत्री महोदय यांचा बदनामी करण्याच्या हेतूनं जो व्हिडिओ सोशल माध्यमामध्ये आला, तर त्याबाबत महाराष्ट्रामध्ये सगळा गोंधळ निर्माण झाला. बरं, इथंपर्यंत ठीक आहे, एखादी भगिनी तिच्यावरती अन्याय झाला म्हणून समोर येणं इथंपर्यंत कुणालाच डाऊट नाही. परंतु तपासामध्ये जे विषय पुढे आले ते माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल सभागृहामध्ये सांगितले. त्यामध्ये रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख यांचे त्या महिलेला अनेक वेळा फोन गेलेले आहेत. त्या महिलेने जे व्हिडिओ तयार केले ते ह्यांच्याकडे आले आणि मगच त्यांनी ओके, व्हिडिओ व्यवस्थित आहे, बदनामीकारक आहे, मग तुम्ही सोडा अशा पद्धतीनं म्हटलं. हे तपासाचा भाग आहे, आरोप नाही आहे. आणि त्यामुळं रोहित पवारांचा खरा चेहरा, पुरोगामित्वाचा खोटा बुरखा पांघरून हे जे पवार घर बसलंय त्या बुरखा फाडण्याचं काम माननीय देवाभाऊंनी काल केलेलं आहे. रोहित पवारांना या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करण्याची आवश्यकता आहे.
मी सरकारकडे मागणी करतो. सुप्रिया सुळे काल वेगळं वेगळं त्या मीडियामध्ये बोलत होत्या की आमचा संबंध नाही, ते आम्हाला भेटलेच नाहीत. फोनवर भेटत नसतं, फोनवर बोलत असतात, फोनवर भेटायचा काही संबंध येत नसतो. व्हिडिओ व्हॉट्सअपवरती येतात, त्याला काही भेटायची आवश्यकता नाही. महाराष्ट्राला खोळ्यात काढायचे धंदे तुम्ही सगळ्यांनी बंद करा. सरकारला माझी विनंती आहे की या प्रकरणामध्ये जे आरोपी भगिनी आहे तिच्यासोबत यांना सहआरोपी करा आणि यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा. परवाच्या रात्री मला एक अधिकारी भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की गोपीचंद पडळकर आणि त्याचा भाऊ ब्रह्मानंद पडळकर याच्यावरती हल्ला करण्याचा एक कट रचला जातोय. मी परवाच्या दिवशी एवढा विषय विशेष घेतला नव्हता, परंतु काल सभागृहामध्ये हे सगळे विषय ऐकल्याच्या नंतर मी या विषयामध्ये सिरियस झालो. सोलापूरमध्ये माझ्यावरती दोन हजार एकवीसला एक हल्ला झाला होता. माझ्या गाडीवरती दगड टाकला होता आणि त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटू होता. हे तुम्हाला प्रकरण सगळ्याला माहीत आहे. आणि हे सगळं प्रकरण रोहित पवारांनी केलं होतं. रोहित पवारांनी या सगळ्या प्रकरणात बैठका केल्या होत्या, परंतु महाविकास आघाडीचं सरकार असल्या कारणानं त्यांनी त्या प्रकरणाची नीट चौकशी केली नाही. आता माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय. आटपाडीमध्ये काही लोक त्यांना पुढं करून, माझ्या समाजाची लोक पुढं करून अशी मला माहिती मिळते आणि मग मला शंका येते या विषयामध्ये, कारण तिथं कुणाच्यामध्ये धमक नाही माझ्यावरती अटॅक होईल. परंतु रोहित पवार सारखा गुंडगिरी प्रवृत्तीचा माणूस, ज्याच्याकडे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे गुंड त्याच्याकडे आहेत, त्याच्या पदरी काम करतायत, मोकामधले आरोपी असतील, अन्य हद्दपार आरोपी असतील, सगळ्यांना आश्रय हा देत असतो आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये सिरियसनेसपणा आहे. हा एक सहकारी आहे, हा शरद पवारांचा जवळचा कार्यकर्ता आहे. हा या त्या सगळ्या प्रक्रियेतला एक भाग होता. हा मला एक दीड वर्षापूर्वी येऊन भेटला की रोहित पवार तुमच्या विरोधामध्ये असं असं षडयंत्र करतोय, पण मी काय म्हटलं जाऊ दे, तो विषय त्यांचा असेल. आता जो सोलापूरमध्ये हल्ला झाला ते सगळं प्रकरण ह्याला माहित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती आम्ही जेव्हा शरद पवार तिथं कार्यक्रम हातामध्ये घेतला त्या जयंतीमध्ये आम्ही त्यांना विरोध केला. तिथं ह्या सगळ्या पोरांना रोहित पवारांनी सांगितलं तुम्ही तिथं जाऊन दंगा करा, सगळ्या भानगडी करा. आणि ह्या काय असा तसा नुसता फॅन नाही आहे, त्याच्या छातीवरती शरद पवाराचा गोंधन आहे, टॅटू आहे. म्हणजे हे घाणेरडं काम किती सुरू आहे. हे मला वर्षभरापूर्वी भेटले होते. पिंपरी चिंचवडला मी कार्यक्रमाला गेलतो, यांची माझ्या अगोदर ओळख पण नव्हती, परंतु हे माझ्याकडे आले की तुम्हाला धोका आहे, तुमच्या विरोधामध्ये रोहित पवार मोठं षडयंत्र रचतोय, सुप्रिया सुळे षडयंत्र रचतायत, माणूस फोडणारा त्याच्याही छातीवरती टॅटू आहे.
आणि ह्यांचं प्लान धनगराची माणसं पुढं करा म्हणजे गोपीचंद पडळकरला धनगराचा विरोध आहे. हा जो आता जो विषय वाघ्यात चालला, हेच प्रकरण, अशी षडयंत्र ही लोक रचतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्याकडे माझी विनंती आहे की या महादेव देवकातेंच्या बरोबर यांचं स्टेटमेंट घेऊन रोहित पवाराला माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला दोन हजार एकवीसला, त्या हल्ल्याचा, त्या घटनेचा फेर तपास करून रोहित पवाराला त्या घटनेमध्ये आरोपी केला पाहिजे. आज जे माझ्यावरती अटॅक करण्याचा जे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं ती गोष्ट शंभर टक्के खरी असणार. अशी जवळची मुलं ज्यांना तुम्ही पुढं करताय, ज्यांना तुम्ही गोपीचंदवरती अटॅक करा, त्याच्यावरती व्हिडिओ करा, त्याच्यावरती पोस्ट टाका, माझ्यावरती जेवढ्या पोस्ट टाकलेत तेवढ्या सगळ्या पोस्ट रोहित पवारांनी करायला सांगितलेत. हे अशा पद्धतीने व्हिडिओ करा, अशा पद्धतीने आरोप करा आणि जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन दंगे करा, जिथं कुठं धनगर समाजाचा कार्यक्रम आहे तिथं जाऊन तुम्ही दंगे करा, ही तुमची वृत्ती. देवाभाऊनी हे काल खरं प्रकरण समोर आणलं, रेकॉर्डवरती आणलं, तोंड बंद झालं. म्हणजे बोलायचं यार काय बोलतोय, तुला तोंड आहे बोलायला. जो आजोबाचा विषय आहे तोच हा पुढे चालवतोय आणि या विषयामध्ये आम्ही शांत बसणार नाही. या विषयाला सातत्यानं आम्ही विरोध करू. म्हणून सरकारकडे दोन मागण्या आहेत. सातारच्या प्रकरणामध्ये या दोघांना सहआरोपी करा, तिघांना सहआरोपी करा, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि सोलापूरमध्ये माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा नीटपणे तपास करा, याचं स्टेटमेंट घ्या आणि रोहित पवाराला त्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी करा. कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यांनी त्यांना पाहिजे तसा तपास त्या प्रकरणाचा केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.